तर मंडळी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारे असे हे पॉपकॉर्न आहेत. तर हे पॉपकॉर्न चटपटीत कसे बनवायचे आणि खट्टे मिठे कसे बनवायचे तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपण नेहमी हे बाजारातनं विकत आणतो, तर बाजारातनं विकत आणायची काहीच गरज नाही, घरीसुद्धा आपण असे छानसे पॉपकॉर्न तयार करू शकतो. तर बघा मंडळी, आता इथे मी हँडलियमची अशी जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. तर मी नेहमी या कढईमध्ये बेक करत असते काही ना काही, म्हणून तिला असे काळे डाग पडलेले आहे. तर आता इथे आपण घेतलेले आहे पॉपकॉर्नचा मका. तर बघा आता हे आपल्याला इथे थोडं तेल टाकायचं आहे, जास्त तेलाचा इथे वापर करायचा नाही आपल्याला, थोडं तेल टाकायचं आहे आणि हे तेल चांगलं कडक तापू द्यायचं आहे आपल्याला. आणि हे तेल आपलं तापल्यानंतर आपल्याला आता यात टाकायचं आहे थोडी हळद. तर बघा तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये पॉपकॉर्न बनवायचे आहेत त्याप्रमाणे तुम्ही ती हळद तिथे टाका आणि थोडं मीठसुद्धा आपल्याला इथे चवीपुरतं टाकायचं आहे. आणि हे सर्व आपलं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, मीठ, हळद आणि आपला हा मका. तर हा मकासुद्धा यात टाकून घ्यायचा आहे आणि कमीत कमी 2 ते 3 मिनिट आपल्याला हे एकसारखं हलवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, आपले हे हळद आणि हे मीठ आपण जे टाकलेलं आहे तर ते पूर्ण आपल्या त्या मक्याला लागतं. नाहीतर आपण हे पूर्ण असं हलवलं नाही, एकजीव केलं नाहीत तर जेव्हा आपले पॉपकॉर्न तयार होतात तेव्हा ते पॉपकॉर्न आपल्याला मीठ लागत नाही. तर त्यासाठी आपल्याला हे चांगले एकजीव करून घ्यायचे आहे. तर बघा आता आपल्या इथे पॉपकॉर्न व्हायला सुरुवात झालेली आहे. तर हे मका जो आहे तर तो आता फुटायला लागलेला आहे. तर आता यावरती आपल्याला असं पॅक झाकण ठेवायचं आहे, हवा आपली जायला नको, एकदम पॅक झाकण आपल्याला इथे ठेवायचं आहे. म्हणजे आतल्या आत आपले जे पॉपकॉर्न आहे तर ते छान असे तळतळायला लागतात. आणि बघा आपण जेव्हा बाहेरून पॉपकॉर्न आणतो तर ते पॉपकॉर्न इलेक्ट्रिकच्या सहाय्याने फुटले जातात, तर ते अतिशय घातक असतात. इलेक्ट्रिकच्या सहाय्याने जे फोडलेले पॉपकॉर्न आहे तर ते इलेक्ट्रिकचे जे रेज आहेत तर त्या रेजपासून आपले ते पॉपकॉर्न इथे तयार होतात, तर ते आपल्या शरीराला अतिशय घातक आहे. तर बघा किती नॅचरल पद्धतीने आपण इथे पॉपकॉर्न फोडलेले आहे. काही आपल्याला ओव्हनची गरज नाही की काही इलेक्ट्रिकचं काही वस्तू वापरायची आपल्याला इथे गरज नाही. गॅसवरती आपण हे पॉपकॉर्न अतिशय चांगल्या प्रकारे इथे तयार केलेले आहे. आणि बघा काही जास्त मध्ये पॉपकॉर्नचा मका पण राहिलेला नाही आहे आणि सर्व पॉपकॉर्न असे छान असे उरलेले आहे. तर आता तुम्हाला दाखवते मी ते पॉपकॉर्न. तर बघा पूर्ण मका आपला हा फुटलेला आहे आणि असे मोकळे मोकळे आपले हे पॉपकॉर्न इथे तयार झालेले आहे. तर बघा आता बाहेरून विकत पॉपकॉर्न आणायची काहीच गरज नाही आहे, घरीसुद्धा आपण छानपैकी असे हे पॉपकॉर्न तयार करू शकतो आणि मुलांना आपले हेल्दी फूड म्हणून आपण हे देऊ शकतो.
तर आता इथे आपल्याला बनवायचे आहे चटपटीत पॉपकॉर्न आणि ते खट्टे मिठे पण आहेत आणि चटपटीत पण आहेत. तर आता याच कढईमध्ये मी थोडं तेल टाकलेलं आहे, कारण ही कढई तापलेली होती म्हणून मी याच कढईमध्ये त्याला फोडणी घालणार आहे. तर आता इथे थोडं तेल मी टाकलेलं आहे. तर आता यात टाकायचं आहे आपल्याला कढीपत्त्याची पावडर. तर ती कढीपत्त्याची पावडर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर इथे मी कढीपत्ता वाळवून घेतलेला होता आणि त्याची बारीक पावडर मी मिक्सरमध्ये काढून घेतलेली आहे आणि ती कढीपत्त्याची पावडर आपल्याला यात टाकायची आहे इथे. तर याने आपल्या पॉपकॉर्नला अतिशय छान अशी टेस्ट लागते. आणि यानंतर टाकायचा आहे आपल्याला आता चाट मसाला. तर बघा, हा चाट मसाला पण आपला खट्टा मिठा असतो म्हणून हा चाट मसालासुद्धा आपल्याला इथे टाकायचा आहे. तर खूप चटपटीत आपले पॉपकॉर्न इथे तयार होणार आहेत. तर तुम्ही हे पॉपकॉर्न घरी नक्की ट्राय करा, मुलांना खूप आवडतील हे पॉपकॉर्न. तर आता हेच टाकल्यानंतर आपल्याला थोडं तिखट टाकायचं आहे चवीसाठी. तर बघा, आपण चटपटीत तर बनवणारच आहोत, पण त्याबरोबर आपल्याला थोडं तिखटसुद्धा इथे घालायचं आहे. आणि नंतर टाकायचं आहे आपल्याला धणा पावडर. तर हे पूर्ण आपल्याला इथे एकजीव करून घ्यायचं आहे. हा मसाला आपल्याला आधी तेलातच टाकायचा आहे आणि थोडं मीठसुद्धा इथे घालायचं आहे आपल्याला. तर बघा, पॉपकॉर्न टाकल्यानंतर वरून जर आपण हे टाकलं तर हे पूर्ण पॉपकॉर्नला लागत नाही आणि हे तेलातच चांगलं असं थोडं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे थोडं असं एकजीव झालं म्हणजे मग यात आपल्याला आपण जे पॉपकॉर्न केलेले होते तर ते पॉपकॉर्न यात टाकायचे आहे. आता हे मला सर्वच पॉपकॉर्न चटपटीत बनवायचे होते म्हणून मी पूर्ण टाकून दिले. तुम्हाला किती प्रमाणात करायचे आहे तर ते तुम्ही ठरवा. आणि असे आपल्याला हे एकजीव करून घ्यायचे आहे, चांगले खालून वर खालून वर हे हलवून घ्यायचे आहे. तर मंडळी, तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचे पॉपकॉर्न घरी कसे झाले ते पण सांगा. आणि बघा, आता हे पूर्ण आपले पॉपकॉर्न तयार झालेले आहे आणि आता एका बाउलमध्ये आपण हे काढून घेणार आहोत. आणि हे पॉपकॉर्न गार झाल्यानंतर एका पॅक डब्यामध्ये ठेवायचे आहे, म्हणजे ते सादळणार नाहीत. आणि बघा, असे पॉपकॉर्न रेडीमेड झाल्यासारखेच वाटत आहे, असे वाटत पण नाही की आपण हे घरी बनवलेले आहेत. तर चला मग भेटूया आपण अशा पुढच्या एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एन्जॉय करा.